देशभरात दरवर्षी 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. 1999 साली झालेल्या कारगिल युद्धात भारतीय सैन्यांनी पाकिस्तानी सैन्याचा अक्षरशः धुव्वा उडवला. हा दिवस प्रत्येक देशवासींसाठी गौरवाचा व अभिमानाचा दिवस आहे. त्यात या युद्धात सिन्नर तालुक्यातील काही माजी सैनिकांचा देखील सहभाग असल्याने त्या दिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका भाजपाने त्या माजी सैनिकांचा सन्मान केला आहे. 26 जुलै 1999 रोजी झालेल्या या युद्धात भारताचा विजय घोषित करण्यात आला. याच विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या युद्धात स्वतःच्या प्राणांची बाजी लावून आपल्या देशाचे व देशवासियांचे शत्रूपासून संरक्षण करणाऱ्या शूरवीर सैनिकांना या दिवशी लाख लाख वंदन करण्यात येते. त्यातच या युद्धात सिन्नर तालुक्यातील सैनिकांनी देखील सहभाग घेतला होता. म्हणून या दिवसाचे औचित्य साधून बुधवार दिनांक 26 जुलै रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने या युद्धात सहभागी झालेल्या भूमिपुत्रांचा सन्मान व्हावा या हेतूने माजी सैनिक राजाराम अर्जुन शिंदे, डॉक्टर मधुकर सोनवणे व माजी सैनिक SR Patil यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, रामनाथ डावरे, पांडुरंग पाटोळे, गणेश क्षीरसागर, दिनकर कलकत्ते, सजन सांगळे, प्रियंका द्विवेदी, सविता कोटरुकर, रोहिणी कुरणे, मीराताई सानप आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आपल्या देशावर काही ना काही आक्रमण येतात आणि आपल्या चारही बाजूनी आपला भारत देश हा सुरक्षित नाही. तरी आपण आज जर जे झोप घेतो निवांत आणि शांत, ते फक्त आपल्या सैनिकांच्या जीवावर घेतो. आणि नाहीतर 13 साली पाहिलं आपण, 13 सालाच्या अगोदर जसे मोदी साहेबांची सत्ता आली तेव्हापासून आपण निवांत आहे. पण त्याच्या अगोदर रेल्वेत स्फोट व्हायचे, हॉटेलांवर बॉम्ब स्फोट व्हायचे, असे असे प्रत्येक ठिकाणी हादरे व्हायचे आणि आपल्या जीवाला कायम धोका राहायचा आणि आपलं जीवन हे जगणं हे रात्रंदिवस आपल्या चिंतामय राहायचं. पण जसे मोदी साहेबांची सत्ता आली तसे आपण एकदम निवांत आणि रिलॅक्स झालो आहे. तरी आपण या जवानांचे तर आभार मानतोच, पण आपल्या मोदी साहेबांनी पण प्रत्येक घटनेला प्रतिउत्तर दिलं आणि आपल्या प्रत्येक ठिकाणी पार पाकिस्तानमध्ये जाऊनसुद्धा आपले गेलेले लोक परत आणले. आम्हाला आपल्या देशाचा आणि आपल्या या भारतीय जनता पार्टीचा आणि मोदी साहेबांचा खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
आज 26 जुलै आपण कारगिल जे युद्ध झालेले आहे 99मध्ये, त्याबद्दल आपण आज कारगिलचा 26 जुलै हा दिन साजरा करतो. आणि आज आपल्या भारत देशाच्या चारही दिशांनी जे आपल्या देशावर अतिक्रमण करतात किंवा आपल्या देशावर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना सामोरे जाण्यासाठी आपले भारतीय सैनिक जे अहोरात्र कष्ट करते आणि आपल्यासाठी ते तिथे जाऊन झिजतंय, रक्ताचं पाणी करून युद्ध करते, त्यांच्यासाठी आपण ज्या ज्या सैनिकांची कारगिल युद्धामध्ये आहुती झाली त्यांच्यासाठी आपण हा एक दिवस पाळतोय आणि त्यांच्यासाठी <clears throat> शहीद झालेल्या सैनिकांसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहर आणि सिन्नर तालुका पदाधिकारी सर्व उपस्थित होऊन इथे आज आम्ही हा दिवस साजरा करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कारगिल विजय दिवस आपण साजरा करत असताना विशेष आनंद होत आहे की तालुक्याचे प्रभारी अध्यक्ष सन्माननीय जयंतबाबू आव्हाड यांना प्रथम धन्यवाद देतो का हा जो कारगिल विजय दिवस आहे हा दिवस साजरा करत असताना संपूर्ण भारतमध्ये जो आपल्या या जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस त्या भारत मातेच्या रक्षणासाठी सदैव त्या भारत मातेच्या सदैव रक्षणासाठी तिथं कार्यरत असतो आणि त्याच्या कुटुंब, त्याचं आई वडील याची पर्वा न करता भारत मातेच्या रक्षणासाठी जेव्हा तो जवान शहीद होतो त्यावेळेस संपूर्ण देश हा दुःखमय होतो. तसंच कारगिल हा सहजासहजी विजय प्राप्त होताना आपल्याला त्याच्या अनेक अडचणीला सामोरं गेले, परंतु सोनवणे सरांनी सांगितल्याप्रमाणे 527 जवानांनी तिथं आपली जीवाची आहुती दिली, तिथं प्राण गमावलाय. आणि मग नंतर तो आजचा जो 26 जुलै हा कारगिल विजय दिवस साजरा होतोय.
सैनिक म्हटलं की आमच्या भारताच्या काळजाचा तुकडा आहे, ज्या ठिकाणी आमचं सगळं नतमस्तक होऊन पडतं. आमचा जो काय अभिमान असतो, आमचा जो काही हे असतो, हे तुम्हाला तुमचं नाव घेतलं, तुम्ही पुढे दिसले का आमचे सगळे गलित गात्र या ठिकाणी होऊन पडतात. आणि एक या ठिकाणी जो हात आहे तो आमचा हात माथ्यापर्यंत जाऊन तुम्हाला पहिला सॅल्यूट या ठिकाणी हा पडतो. आपल्या सगळ्यांना, आपल्या सर्वांनाच ह्या दिवसाचा, या 26 जुलैचा हा अभिमान आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्हाला या ठिकाणी बाकीच्या पक्षांवरती टीका करायचा काही अधिकार नाही, परंतु सांगायला हरकत नाही का भारतीय जनता पार्टीचं तत्वच असं आहे का पहिला देश, नंतर आपण, नंतर पार्टी आणि नंतर आपण, अशी सूत्र या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची. आणि म्हणून देशाला प्रथम प्राधान्य देणारी ही भारतीय जनता पार्टी यांच्याच वरिष्ठांनी या ठिकाणी मेसेज करून आम्हाला सांगितलं का कारगिल दिन हा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक मंडलामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हा साजरा झाला पाहिजे. नव्हे, आमच्याही तो आत्मीयतेचा अत्यंत विषय असल्यामुळे सकाळीच या ठिकाणी मी आव्हाड साहेबांशी चर्चा केली. आव्हाड साहेबांनी सांगितलं की नाही, आपल्याला हा चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे आणि त्यांच्या सूचनेवरून या ठिकाणी हा कारगिल दिन मोठ्या प्रमाणात इथं साजरा होतोय.
26 जुलै आजचा दिवस हा कारगिलमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर दरवर्षी साजरा होणारा दिवस. माझ्या आधीच हांडे सरांनी सविस्तर ह्या कारगिल युद्धाबद्दल माहिती दिलेली आहे आणि डॉक्टर सोनवणे सरांनी सांगितलं की या युद्धामध्ये 527 जवान शहीद झाले, 1300 जवान जखमी झाले. या 1300 जवानांपैकी एक जवान राजारामजी शिंदे जे पांगरीचे राहणारे आहेत ते आज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार असा यथोचित असा सत्कार करण्यासाठी त्यांना हांडे सरांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. जखमी म्हणजे त्या युद्धामध्ये स्वतः सहभागी होऊन समोरच्या शत्रूच्या गोळ्या यांच्या गुडघ्यामध्ये घुसल्या आणि त्यामुळे शिंदेंना त्यांचा थोडक्यात जीव वाचला, परंतु ते कायमस्वरूपी अधू झाले. अशा ह्या जखमी जवानाचा सन्मान आणि सत्कार करण्यात आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मनस्वी प्रचंड आनंद होत आहे. डॉक्टर पाटील साहेबांनी जी सूचना केली त्या सूचनेचा सुद्धा आम्ही पालन करण्याचा यथोचित असा प्रयत्न करू. 2014 पासून आतापर्यंत मागच्या 9 वर्षांमध्ये मोदीजींनी देशाच्या सरहद्दीवर पाकिस्तानातून कोणत्याही प्रकारचा अतिरेक जर झाला तर त्याचं चोख उत्तर द्या अशी स्पष्ट सूचना सैन्याच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि जवानांना दिलेली आहे. म्हणजे समोरून एक गोळी जर आली तर इथून किती गोळ्या झाडायच्या हे आम्हाला विचारू नका, त्याचं प्रत्युत्तर तुम्ही द्या. आणि त्याचाच परिणाम म्हणून पाकिस्तान आणि भारताच्या सरहद्दीवर इन्फिल्ट्रेशन आपण जे म्हणतो ते फार मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे.
जुलै 2023 आजच्याच दिवशी म्हणजे 26 जुलै रोजी आपल्याला कारगिलवरती पूर्ण विजय प्राप्त झालेला आहे, म्हणून आपण हा कारगिल दिवस साजरा करतो. या कारगिल दिवस साजरा करण्याचं महत्त्व असं की त्या ठिकाणी जे जवान शहीद झाले, महाराष्ट्रातले असो पूर्ण भारतातले असो, साधारणतः 527 जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत कारगिल युद्धामध्ये आणि 1300 जवान जखमी झालेले आहेत. जे शहीद झाले त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांची आठवण म्हणून आपण हा कारगिल दिवस एक विजय दिवस म्हणून साजरा करत असतो. या कारगिल दिनामुळं जे काही शहीद झालेले आहेत त्यांच्या हुतात्म्यास शांती लाभो आणि नवीन जी काही प्रजा आहे किंवा जनता आहे त्यांना या दिनाचं काहीतरी महत्त्व जाणून घ्यावं, त्यासाठी ह्या कारगिल दिनाचं किंवा एक विजय दिवस म्हणून साजरा केला जातो.
मला अतिशय आनंद होतो की मी आज सिन्नर तालुक्यातला असताना सुद्धा आज पहिल्यांदा मी हा कारगिल दिवसला इथं प्रेझेंट आहे, कारण नाशिकला तर आम्ही नेहमीच अटेंड करतो, पुण्यालाही करायचो. तर हे माझं भाग्य समजतो की आज BJPच्या ह्या कार्यालयात येऊन मला हा कार्यक्रम अटेंड करायचा भाग्य मिळालेलं आहे. तर मी अध्यक्ष सरांना आणि जनता पार्टीचे जे कार्यकर्ते त्यांना विनंती करेल की पुढचा हा कार्यक्रम एखाद्या शाळेत घ्या आणि तिथे मुलांना एकत्रित करून जर त्याच्यातला एक आम्ही प्रोग्राम केला होता तिथं पुण्याला, तर त्याप्रमाणे एखादं छोटं शॉर्ट फिल्म म्हणा, पिक्चरची मिलिटरीची जी एक पिक्चर निघाला होता मध्ये, दी सर्जिकल स्ट्राईक, तो जो मागच्या कारगिल 2 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस आपले विनोदजी तावडे साहेब होते ना, त्यावेळेस ते पिक्चर दाखवले होते. तर असा एखादा छोटा शाळेत कार्यक्रम ठेवा छोटाखानी, किंवा एखादं थिएटर असलं तिथं त्यांना मुलांना बोलून तो त्या दिवशी जरूर कार्यक्रम घ्यावा अशी माझी एक विनंती आहे. कोणताही घ्या छोटासा, पण सर्व विद्यार्थ्यांना जसे 8वी 9वीच्या पोरांना एकत्र करून एखाद्या मोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम घेतला तर अजून लोकांना आणि सर्व लोकांना ती माहिती होईल. त्याचप्रमाणे आपण आज सैनिकांना एक आपण मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे. त्याप्रमाणे माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबाच्या वतीने व सैनिकांच्या एअरफोर्सच्या तर्फेसुद्धा मी त्यांना जे शहीद झालेले आपले सैनिक आहेत त्यांना मी माझी मानवंदना देतो.